संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या या वर्षीच्या गळीत हंगामाला सुरुवात झाली आहे आणि याच पार्श्वभूमीवर या कारखान्याचे माजी चेअरमन तथा विद्यमान संचालक तुषार शिसोदे यांनी संत एकनाथ साखर कारखाना चालविण्यासाठी घेणारी कंपनी सचिन घायाळ शुगर फॅक्टरी याच्यावर गंभीर असे आरोप केलेले आहेत. तुषार शिसोदे यांच्या म्हणण्यानुसार या कारखान्याला अद्यापपर्यंत गळीत हंगामाचा परवानाच मिळाला नसल्याचा दावा त्यांनी केला आहे. तसेच या कारखान्याला मागच्या वर्षी ऊस घालणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचे ऊसाचे पैसे या कारखान्याने थकविलेले आहे आणि ही रक्कम जवळपास 3 ते 3.5 कोटीची असल्याचे त्यांनी सांगितलेले आहेत. आणि आम्ही या कारखान्याच्या विरोधात संबंधित जे शासकीय विभाग आहे त्यांच्याकडे तक्रारी केल्या असून येत्या आठवड्याभरात या कारखान्याच्या विरोधात मोठी कारवाई होण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे.
कालचा जो संत एकनाथ सहकारी कारखाना जो सचिन घायाळ कंपनीला भाडेतत्वावर चालवायला दिलेला आहे, त्या कंपनीने काल गळीत हंगामाची सुरुवात अगदी 25 ते 30 कामगारांना घेऊन सुरुवात केली. त्याचं एकमेव कारण असं आहे का या कंपनीने आतापर्यंत बँकांना लुटलं. आता बँकेची थकबाकी झाल्यानंतर वैयक्तिक जे साखराचे व्यापारी त्यांना लुटायचं काम ही कंपनी करते. एकीकडं गळीत हंगाम सुरू झाला म्हणून दाखवायचं आणि व्यापाऱ्याकडून पैसे उकळायचे आणि ते पैसे आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी वापरायचे, हा माझा त्या पाठीमागचा आरोप आहे. त्याचं कारण असं आहे का या कारखान्याला जे मेंटेनन्स पाहिजे ते व्यवस्थित झालेलं नाही. आणखीनही कारखान्यामध्ये जाऊन तुम्ही त्या तिथल्या चीफ इंजिनियरला किंवा कामगारांना जर बोलले तर तुमच्या असं निदर्शनास येईल तर हा कारखाना अजून महिना ते 1.5 महिना चालू होणार नाही. पण आज जर कारखान्याची परिस्थिती परिसरात जर तुम्ही गेले तर 20-25 ट्रॅक्टर मला काल सुद्धा तिथे दिसले. त्याच्यापैकी 15 ट्रॅक्टर रिकामे झालेले दिसले आणि अक्षरशः ऊसाचे थप्पी मारलेली त्या गव्हाणीच्या बाजूला अशी अवस्था आहे. त्याच्या पाठीमागं उद्देश हा आहे माझा, तर ज्या शेतकऱ्याने आता हे 25 ट्रॅक्टर दिले त्याचं गाळप कधी होणार आहे? महिनाभर तर कारखाना चालू होत नाही. मग 1.5 महिन्यात त्या 15 दिवसात त्या ऊसाचा सरपंच झाल्याशिवाय राहणार नाही. पण हा अट्टहास या कंपनीने केला कशासाठी, हा माझा पहिला प्रश्न आहे. ही कंपनी पूर्ण कर्जाच्या खाईत डुबलेली. या कंपनीने संत एकनाथ कारखान्यावर 30 कोटीचं कर्ज काढून त्याच्यातलीच परतफेड जी लायबिलिटी या कंपनीने स्वीकारली होती, ह्याच कारखान्याची प्रॉपर्टी मॉर्गेज ठेवून 30 कोटी कर्ज काढलं, त्यातून 13 कोटी महाराष्ट्र राज्य बँकेचे भरले आणि जे 16 कोटी रुपये शिल्लक होते हे कारखान्याच्या आधुनिकीकरणासाठी वापरायला पाहिजे होते, ते न वापरता या कंपनीने जे किंग इथेनॉल म्हणून कंपनी एक स्थापन केली, ती अभिरुची गाय या त्याच्या मालकीने त्या कंपनीसाठी जमीन घेण्यासाठी त्या 16 कोटीमधले 6.5 कोटी रुपये हे खर्च केले, ती जमीन घेतली. ती जमीन घेतल्यानंतर त्याच जमिनीवर बुलढाणा अर्बन बँकेकडून पुन्हा 9 कोटी कर्ज घेतलं. आज ते कर्ज जवळजवळ माझ्या माहितीनुसार 12 कोटी रुपये कर्ज झालेलं आहे. म्हणजे पूर्णपणे शेतकऱ्यांची दिशाभूल करायची. मागच्या वर्षीच्या शेतकऱ्यांनी घातलेल्या ऊसाचं पेमेंट सुद्धा आजपर्यंत ही कंपनी देऊ शकत नाही, तर येणारा जे गाळप होईल त्याचं पेमेंट ही कंपनी कधी देणार आणि कशी देईल?
तसेच या वर्षी या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांची सदसद विवेक बुद्धी वापरून या कारखान्याला ऊस घालावा असेही आवाहन तुषार शिसोदे यांनी पैठण येथील श्रीनाथ हायस्कूल येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केलं आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडार, पैठण.